Desai Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या सरकारचा घोषणांचा सपाटा सुरू आहे. या सरकारचा म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारचा. आता कुठल्याही क्षणी निवडणुका जाहीर होतील. निवडणूक आयुक्तांनी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की निवडणुका या नोव्हेंबरच्या शेवटास त्याच्या म्हणजे नोव्हेंबरच्या शेवटाच्या अगोदर म्हणजे सव्वीस नोव्हेंबरच्या अगोदर त्या घ्याव्याच लागणार आहेत आणि त्याप्रमाणे त्या न म्हणजे नोव्हेंबरमध्ये केव्हा तरी निवडणुका होतील, पार पडतील आणि नवीन विधानसभा अस्तित्वात येईल. किती दिवस कमी आहेत बघा. हा महिना ऑक्टोबर आहे, सुरू झालेला आहे आणि आचारसंहिता लागायला काही दिवसच बाकी आहेत आता. त्यामध्ये रोजच्या रोज नवनवीन घोषणा करून प्रचंड खर्चाला वाट करून दिली जाते. एकनाथ शिंदेंचं काय जातं याच्यामध्ये? त्यांच्या बरोबरचे जे आमदार आहेत, खा जे खासदार आहेत किंवा मंत्री आहेत, त्यांचं काय जातं आहे? आज आपला पैसा आहे, आपला पैसा वाटेल तसा उधळला जातोय आणि यालाच माझा आक्षेप आहे. एकनाथ शिंदे नेहमी म्हणतात ही लेना बँक नाही आहे, ती देना बँक आहे. अरे देना बँक आहे म्हणजे कोणाचे पैसे ते? आमच्या करातले पैसे तुम्ही वाटेल तसे उधळतायत, ते तुमचे पैसे नाही आहेत. तुम्ही दाखवताय की मी कसा कर्णाचा अवतार आहे म्हणून. हे पैसे तुमचे आहेत का? वाटेल तसे पैसे खर्च करण्याचा अधिकार कोणी दिलाय तुम्हाला? मी तुम्हाला आठवण करून देतो की एकोणीसशे पंच्याण्णव साली जेव्हा युतीचं सरकार मनोहर जोशींच्या नेतृत्वाखाली झालेलं होतं, त्यावेळी मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि नंतर उत्तरार्धामध्ये आठ दहा महिने नारायण राणे हे मुख्यमंत्री होते. ते युतीचं सरकार होतं, म्हणजे सेना भाजप युतीचं. पण त्यानंतरचा तो कारभार जो होता तो असा झाला की त्यानंतर जे सरकार अस्तित्वात आलं विलासराव देशमुखांच्या नेतृत्वाखाली, ते म्हणायला लागले की तिजोरीत खडखडाट आहे अक्षरशः, पैसेच नाही तिजोरीमध्ये. अशा प्रकारचा कारभार आपल्याला करायचा आहे का? उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी असा कारभार केला नाही. महाविकास आघाडी सरकारने असा दिवाळखोर कारभार केला नाही. हा दिवाळखोर कारभार आहे. आज बघा तुम्हाला की महाराष्ट्राचं च्या डोक्यावरती आठ लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे महाराष्ट्राच्या डोक्यावरती, आणि हे विक्रमी कर्ज आहे अक्षरशः. दुसरी गोष्ट अशी की आपली तूट जी आहे ती जवळजवळ दोन लाख कोटी रुपयांच्या घरात गेलेले वित्तीय तूट ज्याला म्हणतो. पहिली जी बजेटमध्येच एक लाख दहा हजार कोटी रुपयांची तूट होती, त्याच्यात भर पडली ती एक चौऱ्याण्णव हजार कोटींच्या पुरवण्या मागण्या मंजूर करण्यात आल्या आणि मग धडाधड धडाधड तूट वाढायला लागली. आता तूट साधारण जे असते की तीन टक्क्यांच्या आत असायला पाहिजे.
अडीच टक्क्याच्या आसपासच असायला पाहिजे, तीन टक्क्याच्या आत, पण आता ती पाच टक्क्यांच्या आसपास झालेली आहे, पाच टक्क्यांच्या आसपास, म्हणजे आपलं जे जी डी पी असतं त्याच्या पाच टक्क्यांच्या आसपास. आणि हे भयंकर आहे आणि हे धोकादायक आहे. आता हे धोकादायक असल्यामुळे काय झालं आहे की जर आपण ही वित्तीय तूट वाढत गेली तर आपल्या आर्थिक स्वास्थ्याला धोका निर्माण होतो. दुसरी गोष्ट अशी की बघा, महसुली जमा आणि खर्च याच्यामध्ये वा अंतर वाढतं आहे, जमेपेक्षा खर्च वाढतो आहे, म्हणून वित्तीय विभागाने सांगितलं आहे की शिस्त पाळा. आणि वित्तीय विभाग हा अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आहे आणि अजितदादा पवार यांचं स खातंच सांगते की वित्तीय शिस्त पाळायला पाहिजे. पण राज्यातल्या सहा हजार किलोमीटरच्या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामासाठी पी डब्ल्यू डीने म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाने एक प प्रस्ताव दिला आणि त्यावर सुद्धा वित्त आणि विभाग नियोजन विभागाने सांगितलं की एवढी कामं कुठून पैसे आणणार याच्यासाठी, तुम्ही सांगा कुठून पैसे आणणार आणि इतका खर्च करू नका असं वित्त विभाग सतत सांगते. मी तुम्हाला सांगतो की एवढंच काय, अजितदादांनी लाडकी बहीण योजनेला तुम्हाला आठवत असेल की एका इंग्रजी वर्तमानपत्रात बा बातमी की शेहेचाळीस हजार कोटी रुपये याला लागणार आहेत आणि वित्त विभागाने याला विरोध केला आहे. नंतर असं म्हणजे अजितदादांनी सांगितलं की ही बातमी, या बातमीत काही तथ्य नाही, आम्ही सगळी व्यवस्था केली, पण अजितदादांचा या योजनेला विरोध आर्थिक तत्वावरती होता असं सांगितलं जातं, असं बोललं. त्या वित्त विभागातनं ही बातमी बाहेर आली, त्याला अजितदादांचा आशीर्वाद होता का हा प्रश्न निर्माण होतो. कारण अजितदादा आणि त्यांचं खातं सातत्याने या वित्तीय खर्चावरती आक्षेप घेत आहे. आता मी तुम्हाला सांगतो, ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह भुयारी मार्ग नऊ हजारपेक्षा जास्त कोटी रुपये, ठाणे बोरिवली सहा पदरी मार्ग अठरा हजार कोटी रुपये, ठाणे वर्तुळाकार मेट्रो रेल्वे बारा हजार कोटी रुपये. तर ह्याला पैसा कुठून आणणार? वित्त विभाग हे प्रश्न विचारत आहे की सग वेगवेगळे प्रकल्प घ्यायला कोणाची नाही ना नाही, पण पैसे आहेत का आपल्याकडे? आठ लाख कोटी रुपयांचं डोक्यावरती कर्ज आहे आपल्या. दुसरी गोष्ट म्हणजे मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल, कॅबिनेटमध्येच तुतुमयमय झाली होती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादांच्या मध्ये. आणि जेव्हा तुम्हाला आठवत असेल की अजितदादा म्हणाले की मी फाईल वाचल्याशिवाय, म्हणजे तुमचं नगर विकास खातं सी एमच्या अंडर आहे, म्हणजे एकनाथ शिंदेच्या, तुमच्या खात्याची फाईल वाचल्याशिवाय मी सही करणार नाही. त्याच्यावरती एकनाथ शिंदे रागवले म्हणे आणि ते म्हणायला लागले की मीही तुमची फाईल माझ्याकडे येते, ती फाईल तुमची फाईल मी प्रत्येक फाईल वाचून मी निर्णय घेणार. आणि हे तर माहितीच आहे की अजितदादांचा कसा अवमान करण्यात आला की अजितदादांची फाईल जी आहे प्रत्येक फाईल देवेंद्रजींकडे जाईल, तिथून मुख्यमंत्र्यांकडे जाईल आणि मग ती क्लिअर होईल. अजितदादांचा अशा प्रकारे अपमान झाला. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की आपलं आपलं उत्पन्न किती आणि कर्ज किती यांचं एकमेकाशी जे प्रमाण असतं त्यामध्ये आपल्यापेक्षा गुजरात आणि ओडिशा यांची अवस्था आपल्यापेक्षा चांगली आहे महाराष्ट्रापेक्षा. महाराष्ट्राची बरी आहे, अत्यंत वाईट नाही म्हणायचं, पण आपल्यापेक्षा ओडिशा आणि कर्नाटकची चांगली. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की लाडकी बहीण योजनेबद्दल सुद्धा अनेकांनी काय आक्षेप घेतले की योजनेला म्हणजे योजनेला तत्वतः आक्षेप नाही, म्हणजे त्यामागचा जो आशय आहे की राज्यातल्या स्त्रिया आहेत त्या स्वावलंबी व्हाव्यात, आत्मनिर्भर व्हाव्यात, हा उद्देश आहे. पण हा काय हे आपण डायरेक्ट पंधराशे रुपये त्यांना देतोय, त्याच्या त्याच्याऐवजी जर त्यांना काहीतरी उद्योग किंवा व्यवसाय करण्यासाठी सबळ केलं तर ते अधिक चांगलं होईल. आणि गडकरी साहेब काय म्हणाले, नितीन गडकरी तुमच्याच पक्षाचे म्हणजे भाजपचे महायुतीचे राष्ट्रीय एक मा नेते, एन डी एचे राष्ट्रीय नेते, भाजपचे माजी अध्यक्ष आणि आत्ता केंद्रीय मंत्री म्हणतायत की लाडकी बहीण योजनेमुळे अन्य आणि अनुदानांवरती कपा कात्री चालवली जाईल, इतर खर्च इतर वेगवेगळ्या कल्याणकारी योजनांसाठी जो खर्च केला जातो तो कमी होईल. कारण आणणार कुठनं पैसा, पैशाचं सोंग आणता येत नाही. आणि हे आज नितीन गडकरी म्हणतायत, तुम्ही माझे अगोदरचे व्हिडिओ बघा, मी हाच आक्षेप घेतला होता आणि माझा माझा अंदाजच असा होता की हा पैसा आणणार कुठनं, इतर योजनेमधला खर्च इकडे वळवला जाईल. तुम्हाला माहिती आहे की बजेटमध्ये काय असतं की बजेटमध्ये प्रोव्हिजन केली जाते. समजा असा धरा की दलितांसाठी हॉस्टेल बांधण्यासाठी समजा असेल पंधराशे कोटी, प्रत्यक्ष खर्च करायचा नाही, तरतूद केली असं सांगायचं, आणि आम्ही किती बाबा दलितांवरती न्यायाचा प्रयत्न करतो असं सांगायचं, प्रत्यक्षात खर्च कमी करायचा तो. या गोष्टी होतात. म्हणजे तुम्हाला जो खर्च दा करा करून मतं मिळवायची, ज्याचा प्रचार करायचा त्यावरती वाटेल तसा खर्च करायचा, हा भाग आहे. गडकरी साहेब काय म्हणतायत की आता वेगवेगळे गुंतवणूक आपल्याकडे आकर्षित होते, त्या गुंतवणूकदारांना ती गुंतवणूक यावी, प्रकल्प यावेत, उद्योग यावेत म्हणून आपण काही अनुदान देतो. ती आता अनुदानाची रक्कम वेळेवर दिली जाणार नाही, तक्रारी येतील उद्योजकांच्या, असं गडकरी साहेब स्वतः म्हणतायत. म्हणजे बघा, मी जे म्हणतोय की राज्याचं दिवाळ वाजतं एकीकडे, आता गुंतवणूक आली नाही तर फक्त नुसत्या गुंतवणुकीच्या घोषणा करून उपयोग नाही, प्रत्यक्ष येते काय बघायला पाहिजे. आणि अनुदान जर वेळेवर मिळालं नाही तर गुंतवणूकदार पाठ फिरवतील, तर दुसऱ्या राज्यामध्ये निघून जातील. आणि एकनाथ शिंदेंचे मात्र जे काही पक्षातले लोक आहेत, तुम्हाला आठवत असेल की आत्ता गणेशोत्सवाच्या मध्ये सुद्धा आनंद आश्रमामध्ये दिघे साहेबांचं एवढं नाव घेता, धर्मवीर आनंद दिघे, तिथे आनंद आश्रमात पैसे उधळत होते, पैसे आले कुठे?
मग यांची दिवाळीपूर्वीच दिवाळी चालू होती, मजा करते करत होते ते. आणि आज सुद्धा अदानी असोत किंवा अन्य काही निवडक उद्योगपती आणि निवडक ठेकेदार यांना रस्त्याची कामं दिली जात आहेत, यांना पुलांची कामं दिली जात आहेत, वेगवेगळी मोठमोठ्या योजनांची प्रकल्पांची कामं त्यांना दिली जात आहेत. आणि हे सगळे त्याच्यामुळे एकनाथ शिंदेंची आणि त्यांच्या गटाची दिवाळी सुरू आहे. सगळा बोजा आपल्या तुमच्या आमच्या लोका सर्वसामान्य लोकांवरती पडतो. यांचं काय जातं याच्यामध्ये? आणि यांना माहिती आहे की आपण आता यावेळी निवडून येण्याची शक्यता कमी आहे, सत्ता पुन्हा मिळण्याची शक्यता कमी आहे, म्हणून महामंडळावरती नेमणुका करून गेल्या. त्यामध्ये संजय शिरसाट, ज्याला काही जण संजय सैराट असं म्हणतात, पण काय वाटेल बोलतात ते म्हणून, त्यांची सिडकोवरती नेमणूक झाली. तर सिडकोमध्ये वेगवेगळे प्रकल्प घेतले जातात. आता एक महिने दीड महिन्याच्या आत त्यांना काय काय करायला लागेल तुम्हाला माहिती आहे, काय काय करामती करायला लागतील. पण या ज्या नेमणुका आहेत त्या कशासाठी केल्या जातात हे तुम्हाला माहिती आहे. आणि आज अनेक जण मिंधे गटाला मलिदा गट असंही म्हणतात, मलिद्याच्या मागे असलेला गट. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की वेगवेगळ्या योजना, आता या योजनांच्या रोजच्या रोज घोषणा कशा होतात बघा. कोतवालांच्या मानधनात वाढ, ग्राम रोजगार सेवकांना आठ हजार रुपये म्हणजे त्यांचं त्यांचं मानधन किंवा त्यांचा पगार वाढवला आहे. मृत्यूच्या उपदानाची मर्यादा वाढवली, होमगार्डच्या भत्त्यात वाढ, अधिसंख्या कर्मचाऱ्यांचा लाभ, सोनार समाजासाठी महाम महामंडळ, रोजच्या रोज दणादण दणादण घोषणा चालू आहेत. देशी गायीसाठी प्रतिदिन पन्नास रुपयाचं अनुदान. या देशी गा गायींसाठी एवढं अनु अनुदान द्यायला तुम्ही काही हरकत नाही, पैसे कुठून आणणार हे सगळे? आणि याबद्दलच महाराष्ट्र सरकारचाच वित्त विभाग आक्षेप घेत आहे, त्यांना हे मान्य नाही. ते म्हणतात की योजना, नवीन रस्ते, नवीन प्रकल्प, बड्या बड्या प प्रकल्पाच्या घोषणा करतात, त्यासाठी तरतूद आहे का? आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की अजून एक संजय आपले बनसोडे, जे राष्ट्रवादीचे एक मंत्री आहेत स्पोर्ट्सचे, त्यांनी सुद्धा एक योजना आणलेली आहे आणि त्यामध्ये त्या त्याला सुद्धा आक्षेप घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये की योजनाबाह्य प्रस्ताव आणतायत ते क्रीडा संकुलांसाठी. आता क्रीडा संकुल म्हणजे बांधकाम आली, बांधकाम आली म्हणजे ठेकेदार आले, आणि या ठेकेदारांचे लाड कोण पुरवतं सगळ्यात जास्त? हे महायुतीचं सरकार. हे ठेकेदारांचं राज्य इथे आलेलं आहे आणि ते सगळीकडे कॉन्ट्रॅक्ट्स वाटलं सुटत सुटलेले आहे. मी तुम्हाला सांगतो, एकीकडे प्रतापराव जाधव केंद्रीय मंत्री, शिंदे सेनेचे खासदार, ते काय म्हणाले, मी आज ता गायत विजेचं बिलच भरलं नाही, ते शेतकरी आहेत, एकही छदाम विजे विजेचं बिल भरलंच नाही त्यांनी. हा स्वतः मंत्री म्हणतोय, केंद्रीय मंत्री. आता इतके सधन लोकांसाठी म्हणून वीज माफी आहे?
यांच्यासाठी वीज माफी आहे, गोरगरीब शेतकऱ्यांसाठी ठीक आहे, पण या सधन लोकांसाठी माफी आहे का? आणि मग इंडस्ट्रियल वीज जी असते त्याचं त्या विजेचं दर महा महाराष्ट्रात जास्त आहे आणि ते ते दर जास्त ठेवले जात जातात, त्यामुळे महाराष्ट्रात गुंतवणूकदार येण्यापूर्वी दहा वेळा विचार करतो, अरे एवढी महाग वीज कशी काय परवडणार आम कारखान्याला आमच्या, असा प्रश्न तो विचारतोय. आता नवीन जिल्हा क्रीडा संकुल उभारण्यास सतराशे एक्क्याऐंशी कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. तुम्हाला सांगतो, आता हे पैसे आणणार कुठनं हे? आणि त्याबाबत सुद्धा आक्षेप घेण्यात आलेले आहेत की नियमबाह्य असे अनेक आक्षेप घेतले. आता तीन मोफत सिलेंडर अन्नपूर्णा योजना आहे, त्यावरती प्रचंड खर्च आहे. मागास विद्यार्थ्यांसाठी शुल्क माफ आहे, त्यासाठी मोठा खर्च आहे. आता ज्या या वेगवेगळ्या योजना योजनांचं उद्दिष्ट चांगलं आहे, सगळ्यांचं कल्याण करा, शेवटी पण अंथरूण पाहून पाय पसरायला लागतात, वाटेल तसा खर्च करता येत नाही. आणि म्हणून महाराष्ट्राचा आता या प्रकारे खर्च केला जातोय, त्यामुळे महाराष्ट्राचं दिवाळ वाजायची पाळी आलेली आहे. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो, दोन उदाहरणं सांगतो तुम्हाला, की हे सरकार आल्यानंतर पहिल्या सात महिन्यात, म्हणजे शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतर पहिल्या सात महिन्यात बेचाळीस कोटी रुपये खर्च करण्यात आले जाहिरातींवरती. कधीही कोणीही केला नाही एवढा खर्च. दिवसाला वीस लाख रुपये खर्च येत होता. एका आर टी आय ॲक्टिव्हिस्टने ही माहिती मिळवली आणि त्याच्या आधारे मी तुम्हाला हे सांगतोय. नंतर तुम्हाला सांगतो, आत्तासुद्धा धनंजय मुंडे यांनी काहीतरी खत, नॅनो खत योजना अशी त्याच्यासाठी चौदाशे कोटी रुपये मागितले होते. सुदैवाने अजितदादांच्या वित्त विभागाने सांगितलं नथिंग डुईंग, एवढा पैसा नाही आपल्याकडे. पण हे सगळ्या या योजना आणतात, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की अनेक योजना ज्या आणल्या जातात त्यामध्ये ठेकेदारांच्या ना एखादं कंत्राट दिलं तर त्याच्यामध्ये ते कंत्राट देणाऱ्यांचा कट असतो, म्हणजे कमिशन असतं. याच्यावरती त्यांचा डो डोळा आहे. तुमचा विकास होतोय का काय होतंय त्याची त्यांना काही पडलेलं नाही आहे. आमचा विकास होतोय का, आमची समृद्धी होते का, आमचा समृद्धी महामार्ग यांचा वेगळाच आहे, यांना काही देणं घेणं. तर समृद्धी महामार्गामध्ये इतक्या सतत डागडुजी करायला लागते, खड्डे पडतायत, अपघात होत आहेत, याचा अर्थ भिकार काम झालेलं आहे. आणि ते भिकार काम करणाऱ्या ठेकेदाराचे लाड केलेत. कुणी का लाड केलेत? एकनाथ शिंदेची देना बँक जी आहे त्या देना बँकेत मुळात पैसे आले कुठनं एवढे, पैसे आले कुठनं एवढे, हा प्रश्न आहे खरा. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की या सरकारने म्हणजे लोकसभेच्या वेळीच तुम्हाला सांगतो जाहिरातींसाठी प्रचंड खर्च लोकसभेच्या वेळी मला वाटतं तीस दिवसामध्ये आणि दररोज तुम्हाला सांगतो दररोज तीन कोटी रुपये खर्च केला जात होता. जवळ एक नव्वद कोटी रुपये, पंच्याऐंशी कोटी ते नव्वद कोटी रुपये जाहिरातबाजीवरती तुमच्या आमच्या पैशातनं यांची जाहिरात चालू होती लोकसभा निवडणुकांसाठी. त्यासाठी आपलं आपण कर देतो का असे उधळण्यासाठी? दुसरी गोष्ट, आता ती मला वाटतं तीनशे सत्तर कोटी रुपये काहीतरी जाहिरातीसाठी बजेट मंजूर केले. त्यामुळे तुम्ही टी व्ही ऑन केला की दर पंधरा मिनिटाला जाहिरात चालू असते. लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री काय तरुणांसाठीचा का कौशल्य कार्यक्रम असेल, दुसरे काही कार्यक्रम असेल, इतक्या जाहिराती महाराष्ट्राच्या इतिहासात कोणीही कधीही केल्या नव्हत्या आणि तो सगळा पैसा तुमचा आमचा आहे हे लक्षात घ्या तुम्ही. आता अजून एक उदाहरण सांगतो तुम्हाला की हे सरकार जेव्हा आलं तेव्हा तुम्हाला सांगतो की अनेक बंगल्यांची डागडुजी झालेली होती मंत्र्यांच्या महाराष्ट्रातल्या, पुन्हा त्यांचं डागडुजी करण्यात आली. हे पुन्हा नवीन मंत्री मंत्रिमंडळ आलं, म्हणजे गद्दारांचं मंत्रिमंडळ आलं. उद्धव ठाकरे सरकार पाडून गद्दारी करून भाजपच्या सल्ल्याने, भाजपच्या मदतीने एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि मग एकनाथ शिंदेंच्या आणि भाजपच्या काही मंत्री, मुख्यतः शिंदेंच्या मंत्र्यांच्या बंगल्यावरती प्रचंड खर्च झाला. संदीपान भुमरे, उदय सामंत यांच्या बंगल्यावरती कसा कसा खर्च झाला पुन्हा पुन्हा याच्या बातम्या आलेल्या होत्या. म्हणजे हे यांचे बंगले पॉश करतात, बंगल्यांवरती वाटेल तो खर्च करतात, जाहिरातींवरती पैसे उधळतात, वाटेल त्या योजना लोकप्रिय योजना करतात. आता ही जी उदाहरण सांगतो तुम्हाला की देशी गायींसाठी पन्नास रुपयांचं अनुदान ही उघड उघड सवंग योजना आहे. तुम्हाला सांगतो अशा अनेक सवंग योजना यांनी आणलेल्या आहेत आणि हे हिंदुत्वाच्या नावाखाली पैशाची उधळण उधळण चालू आहे. उद्योगपतींना चे लाड केले जात आहेत. धारावीसाठी सुद्धा तुम्हाला सांगतो, धारावीसाठी सुद्धा अनेक सवलती दिल्या जातात. धारावी प्रकल्प अदानीसाठी, त्यासाठी यांना सवलती द्यायला पैसे आहेत. ठेकेदारांना वरती खैरात करायला पैसे आहेत त्यांच्याकडे. स्वतःच्या मंत्र्यांच्या डागडुजीवरती वाटेल तेवढा पैसा उधळतात हे लोक. आणि मुख्य म्हणजे आपला पक्ष वाढवण्यासाठी आपल्या जवळचे जे चेले चपाटे आहेत त्यांची धन करण्यासाठी पैसा उधळला जातोय. हीच ती देना बँक यांची, शिंदेची. आणि याला आक्षेप वित्त विभाग करतोय, पण वित्त विभाग आक्षेप घेऊन काय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा काय करणार? पण अजितदादांनी आणि त्यांच्या वित्त विभागाने वारंवार आक्षेप घेतला अशा बातम्या तरी आलेल्या. माझ्या माहितीप्रमाणे काही गोष्टीमध्ये तथ्य आहे. वित्त विभाग हा वित्तीय शिस्तीबाबत आग्रही असतो, कारण पैशाचं सोंग त्यांना नाही आणता येणार. त्यांना पैसे उभारायला उभारायचे असतात, खर्च आणि उत्पन्न यांचा मेळ घालायचा असतो.
मुख्यमंत्र्यांना त्याचं काही पडलं नसलं तरी आम्हाला पडलं ना, कारण आम्ही कर भरतो. आणि आमचं म्हणणं आहे की आमच्या आमच्या कराच्या उत्पन्नातनं खऱ्या अर्थाने जे गोरगरीब आहेत, जे वंचित आणि शोषित आहेत, त्यांचं कल्याण व्हायला पाहिजे. पण त्यांचं कल्याण होत नाही आहे. कल्याण कोणाचं होतंय? ठाण्याच्या विकास पुरुषाचं आणि त्याच्या चेल्या चपाट्यांचं, म्हणजे एकनाथ शिंदेंचं. बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचं नाव घ्यायचं आणि चंगळ करायची, अशी धमाल चालू आहे. सुरत, गुवाहाटी, पणजी इथे पंचतारांकित सुविधा घेत धमाल केली या लोकांनी आणि सत्तेवर आल्यानंतर धमाल चालू आहे, पैशाची उधळण चालू आहे. आनंद आश्रमात दौलत ज्यादा, पैसे उधळत आहेत, नोटा उधळत आहेत. हा पैसा येतो कुठून? म्हणून या बेजबाबदार शासनकर्त्यांना जाब विधानसभा निवडणुकीत जनता विचारणार आहे की तुमची दिवाळी सुरू आहे आणि आमचं दिवाळ वाजतंय आत्ता, म्हणून तुम्हाला जाब विचारायला लागेल. तुर्तास इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.